चांदूरबाजार येथील जयस्तंभ चौकात डफली बजाव आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतमालाला योग्य भाव न मिळाल्या आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्याबद्दल सरकार विरोधात त्यांनी आवाज उठवला आहे.
चांदूरबाजार येथील जयस्तंभ चौकात लोकहित संघटनेच्या वतीने डफली बजाव आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी आपले आक्रोश व्यक्त केले आणि सरकारकडून सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव न मिळाल्याचा आरोप केला. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की त्यांना सरसकट कर्जमाफी दिली जावी आणि वीज मोफत मिळावी. यावेळी क्रांतिज्योती संघटनेचे अध्यक्ष नंदेश अंभाडकर यांनी सुद्धा या आंदोलनाला जाहीर समर्थन दिले. शेतकऱ्यांनी नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनाला देखील आमदारांची सहल असे नाव देत त्यावर टीका केली आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की हिवाळी अधिवेशन दरम्यान त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले गेले.
अमरावती जिल्ह्याच्या चांदूर बाजार या ठिकाणी सोयाबीनला आणि कापसाला भाव नाही यासाठी डफली बजाव आंदोलन होत आहे. येथे या प्रकारचं आंदोलन शेतकऱ्यांना करण्याची नौबत ही राज्य सरकारने आणली आहे असा आरोप करण्यात येत आहे. काय तुमची मागणी आहे? इथे लोकविकास संघटना आणि सर्व शेतकरी बंधू यांच्या माध्यमातून होणारा हा आंदोलन आणि हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याला काय भेटलं हे आपण विचारूया. काय तुमचं
इलेक्शनच्या काळामध्ये राज्य सरकारने शेतकऱ्याला दिलेले आश्वासन सरसकट कर्जमाफी असेल, सोयाबीन कापसाला हमी भाव, सोयाबीनला 7,000 रुपये आणि कापसाला जवळपास 9 ते 10,000 रुपये भाव आणि तुरीला 12,000 रुपये भाव हे आश्वासन सरकारने अजून पाडलेलं नाही. त्याचप्रमाणे अमरावती जिल्हा हा गारपीटग्रस्त यादीमधून डावलल्यामुळे आज अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने चांदूर बाजार येथील जयस्तंभ नाका चौकामध्ये आपण सरकारचं लक्ष वेधण्याकरता, या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता शेतकऱ्यांनी ढपडी आंदोलन आयोजित केलेलं आहे. या ढपडी आंदोलनामध्ये सर्व शेतकरी सहभागी आहे. शेतकऱ्याला ही विनंती, सरकारला ही विनंती समजा, इशारा समजा, येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी असेल, शेतमालाला हमीभाव असेल, या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर शेतकरी रस्त्यावर येऊन आक्रमक होईल आणि सरकारला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय म्हणणार, हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या खिशात काही आलं का?
हिवाळी अधिवेशन म्हटलं म्हणजे ही सहल झालेली आहे. राज्य सरकारने फक्त थातूर मातूर कारवाई करून शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलेली आहे. म्हणून शेतकरी आक्रमक होऊन आता रस्त्यावर उतरणार आहे. म्हणून ते जे राज्य सरकारने इलेक्शनमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे त्या आश्वासनाची पूर्तता येणाऱ्या काळामध्ये करावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा शेतकरी आक्रमक होऊन सरकारला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
माझी एकच प्रतिक्रिया आहे, सरकारनं जे महाविकास आघाडीनं सॉरी महायुतीनं जे इलेक्शनच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं आहे ते आश्वासन त्वरित पूर्ण करावी ही सरकारकडे आमची मागणी आहे.
काय म्हणणार, शेतकरी जो आहे त्रस्त झालेला आहे, शेतकऱ्याच्या काय मागण्या ह्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये पूर्ण नाही झाल्या असं वाटते, काय वाटतं?
सल्फेटचे भाव वाढवले.
बिलकुल नाही झाल्या. आणि शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे, कापसाचा पेरा पण कमी आहे, कापूस पण कमी आहे, कापसाला भाव पण नाही आहे आणि गव्हर्नमेंटनं अटी टाकल्या आहे का शिष्याला ह्या कागद जोडा, तो कागद जोडा, त्याला शिष्या कर्ज त्याच्यावर कधी कर्ज असलं तर बँक लॉक केल्या जाते, त्याचं कर्ज कर्ज खात्यात ते पैसे जमा केले जाते. सरकार एका इकडनं म्हणतं का आम्ही पैसे शेतकऱ्याचे पैसे काढणार नाही, पण बँक ऐकायला तयार नाही. दुसरी गोष्ट, सोयाबीनची जी परिस्थिती आहे, संत्र्याचे 8 लाखाचा बगीचा 60,000त विका लागून राहिला. शेतकऱ्यांवर गव्हर्नमेंटचं बिलकुल धोरण नाही आहे. याला कसा खच्ची होईन, कसा मरण याच्या इकडे जास्त जोर आहे. आणि आम्ही लोकविकास माध्यमातून, लोकविकास संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक शेतकरी पुत्र म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत आणि आमच्या मागण्या ह्या गव्हर्नमेंटनं, सरकारने पूर्ण कराव्या आणि कापसाला जास्तीत जास्त भाव, संत्रा प्रक्रिया आणि आमचे गारपीट जे संत्रा गळतीचे अचलपूर आणि चांदूर बाजार तालुका जो आहे तो वगळला आहे गव्हर्नमेंटनी आणि ते आम्हाला तुरंत पैसे द्यावे संत्रा बागायतदारांना, ही आमची मागणी आहे.
स्थानिक आमदार जे नवीन झाले आहे प्रवीण तायडे, त्यांनी हा प्रश्न उचलला का?
स्थानिक आमदार आता झालेले आहे आणि त्यांना कोणता प्रश्न घ्यायचा आणि कोणता नाही घ्यायचा हे त्यांना अजूनही कळलं नाही. ते सुरुवात आता त्यांची सुरुवात आहे, ते पुढच्या येणाऱ्या भविष्यात करतील, पण आता तर सध्या काही दिसून नाही राहिलं आणि त्याचे पडसाद बिलकुल उमटून नाही राहिले. हे दोन्ही तालुके अशी परिस्थिती झाली आहे का दोन्ही तालुक्यामध्ये संत्र्याचा विषय नाही आहे आणि जे काही गव्हर्नमेंटचे जे भावाच्या बाबतीत आहे, आज सोयाबीनची परिस्थिती एवढी बिकट आहे का शेतकऱ्याला मरण्याशिवाय काहीही पर्याय राहिला नाही आहे.
सल्फेटचे काय भाव होते बाबा?
काय म्हणणार अंबाळकर साहेब, या शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशनामध्ये काय मिळालं, काय नाही मिळालं, काय म्हणणार?
गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही पाहतो आहे की हिवाळी अधिवेशन होते आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये कुठल्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटत नाही, बेरोजगारांचा प्रश्न सुटत नाही. तशीच परिस्थिती आजच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये झाली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून इथला शेतकरी, विदर्भातला शेतकरी परेशान आहे आणि आता असे हाल आहे की इथं सोयाबीनचा प्रश्न आहे, कापसाचा प्रश्न, कोणत्याही सरकारने आजपर्यंत सोडलेला नाही. तेव्हा ही फार मोठी बिकट अवस्था आहे. इथं अधिवेशन होतात आणि आपले आता यावेळचं अधिवेशन तसं झालं की 6 दिवसाचं अधिवेशन झालं, त्यावेळेस कुठल्याही मंत्र्याला खातच वाटत नसल्यामुळे कोणत्या मंत्र्यासमोर हा प्रश्न मांडायचा अशी अवस्था आहे. म्हणजे कोणत्या मंत्र्याला जबाबदार धरायचं, शेतीचा प्रश्न मांडायचा तर कोणता मंत्री आपल्या प्रश्नाचं उत्तर देईल ही अवस्था होती यावेळेस. त्याच्यामुळं याही अधिवेशनामध्ये की फार प्रश्न शेतकऱ्याच्या प्रश्नावर गांभीर्यानं कोणी बोललं नाही किंवा लोकविकास संघटनेच्या या आमच्या या मागणीला माझ्या क्रांतिज्योती ब्रिगेड संघटनेचाही जाहीर पाठिंबा आहे आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात आमच्या संघटनेने नेहमीच भूमिका घेतलेली आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी आता देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी अशी विनंती आहे संघटनेच्या दोन्ही संघटनेच्या वतीनं की त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलावं आणि अतिशय गांभीर्यानं घ्यावं. त्यांच्या कर्जमुक्तीचा प्रश्न आहे, त्या बेरोजगारांचा एक प्रश्न आहे, त्यांनी स्वतः असं सिरियस घ्यावं, नाही तर मग आता घोषणा होत्या हव्या तिथल्या असं होऊ नये ही अपेक्षा आहे.
आपल्यासोबत शेतकरी बांधवांनी आपल्या व्यथा व्यक्त केल्या आणि हिवाळी अधिवेशन ही फक्त सहल होती, मंत्र्यांची आणि आमदाराची सहल 6 दिवसाची नागपूरमध्ये पूर्ण झाली असा आरोप करण्यात आला आहे. एकीकडे महागाई वाढली आहे आणि दुसरीकडे बी बियाण्याचे भाव वाढले आहे आणि तिसरीकडे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, म्हणून चांदूर बाजारच्या जयस्तंभ चौकामध्ये इथे शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आहे. मी कॅमेरा पर्सन मोनीश नितेश किल्लेदार, city news, Chandur Bazar.
Chandurbajar तालुक्यातील डफली बजाव आंदोलनात शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकारकडे मांडल्या आहेत आणि त्यांच्या हक्कांकरिता आवाज उठवला आहे. शेतकऱ्यांच्या प्रगतीकरिता योग्य पावले उचलण्यात यावी अशी आशा आता व्यक्त केली जात आहे. ताज्या घडामोडीकरिता आमच्यासोबत जुळून राहा, पाहत राहा सिटी न्यूज.